संगमनेर येथील भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेजनं शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या कालावधीतही बारावी परीक्षेमध्ये सर्वोत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. विज्ञान शाखेचा निकाल नव्याण्णव टक्के लागला असून यामध्ये आदिती भास्कर शिंदे हिनं एक्क्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण मिळवलेत आणि ती पहिली आली आहे. तर मानसी संदीप गवांदे ही एक्क्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळून दुसरी आली आहे. साक्षी संजय शिंदे हिनं एकोणनव्वद पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण मिळून तिसरा क्रमांक मिळवलाय. संस्थेचे मार्गदर्शक माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, चेअरमन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, त्याचबरोबर सचिव, खजिनदार आदी मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. तर प्राचार्य के जी खेमनर यांनीही सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेज संगमनेर या ज्युनियर कॉलेजचा विज्ञान शाखेचा निकाल नव्याण्णव टक्के लागलेला असून विज्ञान शाखेमध्ये तालुक्यामध्ये सह्याद्री विद्यालयाचा अ, सह्याद्री कॉलेजचा अ, विज्ञान शाखेमध्ये विद्यार्थी तालुक्यामध्ये पहिला आलेला आहे. कॉमर्स शाखेचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के लागलेला असून कला शाखेचा निकाल चौऱ्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के लागलेला आहे. या यशामध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार थोरात साहेब, संस्थेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, संस्थेचे सेक्रेटरी माननीय श्री लक्ष्मणराव कुटे साहेब, जॉईंट सेक्रेटरी माननीय श्री दत्तात्रय सासकर सर, संस्थेचे रजिस्ट्रार बी आर गवंदे सर आणि सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर सेवकवृंद यांनी अथंग असं परिश्रम घेऊन यावर्षी कॉलेजचा निकाल जो आहे हा निश्चितच उंचावलेला आहे.
संगमनेर शहरातील विविध महाविद्यालयांनी देखील आपली निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. बाबासाहेब कडू, C news Marathi, Sangamner.